नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर. हे बघा मित्रांनो, आता साधारण दुपारचे वाजले 3:30 आणि माझी तयारी झाली शेताकडे निघण्याची. तर शेताकडे जाण्याच्या अगोदर विषय असा झाला आहे, काय बघा तुम्हाला सांगतो, आभाळ आलं आहे पावसाच्या मागे, जाऊ का नको, जाऊ का नको, जाऊ का नको, म्हणजे मागं पुढं चाललं आहे. म्हणलं चला आता थोडं त्या शेजारच्या बाबाने हाका मारली, ते काय म्हणते तिकडे बी चक्कर मारावं. आणि मंडळी हे बघा, घरामागच्या आमच्या सीताफळाला कसे सीताफळं आलीत बघा, बघू शकता तुम्ही, असे खूप सारे प्रकारचे सीताफळं लागलेत आणि ते मस्तपैकी घरचंच गार्डन आहे, एक कडीपत्त्याचं झाड आहे, बघू शकता केवढं झाले. ही अशी घराची पाठभिंत आहे आणि पाठभिंती मागल्यामुळं ही सीताफळाची झाडाची लाईन लावलेली पूर्ण, आणि या पूर्ण लाईनला बघू शकता तुम्ही अशी अशी सीताफळं खूप सारे लागलेत आणि खूप मोठाले झालेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, कसं काय सीताफळं. विषय असा झाला मित्रांनो, केलं तरच खायला मिळतं, नाहीतर कुठलं यायला. इथं एकसुद्धा झाड नव्हतं, लावलं जपलं वाढलं आलं. तर चला आता जाऊया शेजारचे बाबा, त्यांनी 2 वेळेस आवाज दिलाय, जाऊन बघू आता ते काय म्हणते ते, त्यांचं बी ऐकलंच पाहिजे. चला तिथे गेल्यावर लागले काय माहिती, यायला अवघड आहे सेठ लोकांचं बी. सेठ हो सेठ, नाही मारीत नाहीत, गरीबीत राव. हा
ते ताणेल आहे ते.
तुमचे हात गप बसतेत का नाही बरं का, काहीतरी खटपट चालूच लागते आपली.
मग
हा
आज कोण जाणार?
मी काय आज घरीच
भाडं नाही भेटत.
नाही, रोजच काय बाबाचा भांडार आहे का? बघा मंडळी कस काय जोड, हा याला म्हणते जोड.
आपण मध्यात हात लावून येतो.
जरा खायला कमतरता झाली काय की, आहे ना?
हा, खायला काम करा, काम खायला काम करा, जरा खुराक गिराक नाही.
हा हा ना, बरगड्या उघड्या दिसायला लागल्या थोडे.
खायला नाही काय,
हा
खायला नाही काय.
आज वातावरण अगदी मस्त बनलं. पाऊस येईन का बरं बाबा?
हं?
पाऊस येईन का?
मोबाईल वाल्याला माहित
तर काही
त्या मोबाईलवाल्याला काय माहीत असणार आहे? मोबाईलवाल्याला त्याला काय कळतं हो ते कोणीकडे सांगत आहे?
याला सांगा समजत नाही, त्याला सांगा. ढगाच्या
ढगे सांगत ना.
यूट्यूबचा अंदाजावलं झोपलेलंच असतं ते.
ते झालं ना दादा.
मग बाबा आज काय करीचा प्रोग्राम आहे का नाही?
आज कशाचा
हा,
आहे ना चांगला थांबा.
खांड खुंड नळ्या नुळ्या
नाही नाही नाही, बंद केलं सर.
नळ्या बंद केल्या का म्हणून बरं?
किती नाही मग महिन्यात आलं ना.
हा, जरा दमून खायचं प्यायचं जीवाला कसं बाबा, मला काय तुमचं.
नाही ना, मोदींचं मटण बंद केलं.
हा,
त्याने मटण बंद केलं नाही.
मोदीने कशाला बंद केलं?
हो नाही ना, ते तिकडून आला बरं काय बंद झालं बंद.
हा, काय बोकडं कोंबडं बंद आहेत का काय? हा, आता गाईचं आपल्या धर्मात कधीच कुणी कुणी हे केलेलं नाही काय ते ठीक आहे बाबा गाईचं एक,
जायचं नाही बाहेर नाही वाटलं.
पण आता जनावरच काय कापणार कोण?
पण बकऱ्या आणि कोंबड्याला काय हरकत आहे?
काहीच नाही.
हा,
म्हटलं आहे पण हे सर्व महिन्याची आपण बंद आहे.
कट बंद आहे.
श्रावण महिन्याच्या योगाने बंद आहे होय? नाही, श्रावण महिना किती दिवस चालणार आहे असा? हा
पण अजून गणपती
हा, जरा मी काय माहीत आता काय करतोय ते. जातील ना, त्यांचं काम आहे हो का, त्यांचा धर्म आहे काय, प्रत्येकाला आपापले धर्म हे प्यारा असतोच. ते तरी बिचारे काय करतात, आरक्षणच मागायचं म्हणतात ना, तेच काय चुकीचं आहे तेव्हा?
त्याच्या बापाचे त्यांचे.
<laughs> असं काही नसतं. फायनली मित्रांनो रानात जायचा विचारच आता डोक्यातून काढून टाकलाय. बघा कसला पाऊस यायच्या मागे असं वातावरण झालं, सुंदर असं वातावरण. ते तिकडून समोरून पाऊस उतरलाय, त्याच्यामुळे आता पळतो घरी.
आणि ते बाहेर फेकलेलं आपण.
इतकेच हुशार आहे.
ते चडी बिंदी पळान करत ती तिकडे ती
माग डुबा माग.
ती तिच्या खाली भिजून दे, भिजून दे. ते भिजत आणले येड्यो.
कसा झाला सुरू झमाझम झमाझम पाऊस आता. छकू पाऊस आला पळ. अरे बापरे, आला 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 आला.
लय जमा जमा आला गाड्या काय की. मी निघलो होतो राणा काना काना, म्हणलं ओसाल तरी चक्कर मारा, पण बरं आलं वापस आलो फटकन, नाही तर पुरं मग कामच झालं असतं तिकडे आता.
वर गवत मारलं.
राहू दे. ज्याला पाऊस नाही मोठा.
झालं उघडलं, एकच ढग होतं तेवढंच फुटलं.